वनस्पती आणि त्यांचे प्रकार यासारखा नवीन विषय वर्गात सुरू करताना आपल्याला झाडं, झुडपं, वेली आणि औषधी वनस्पती यांच्या नावांनी सुरुवात करणं सोपं वाटतं. पण जोपर्यंत मुलं खऱ्या वनस्पतींना पाहत नाहीत, स्पर्श करत नाहीत, त्यांचं निरीक्षण करत नाहीत, तोपर्यंत त्यांच्यासाठी ती फक्त फळ्यावर लिहिलेली नावं असतात. अभ्यासातले घटक किंवा संकल्पना समजावून सांगण्याच्या अनेक पद्धती आहेत. त्यापैकी रोजच्या जीवनातल्या गोष्टींना जोडून शिकवण्यात आलेल्या संकल्पना अर्थपूर्ण वाटतात आणि कायम लक्षात राहतात. याप्रमाणे आपण वर्गात प्रत्यक्ष कसं शिकवता येईल ते पाहूया. यासाठी आजच्या पाठाचं उद्दिष्ट लक्षात घेऊया. ते पुढीलप्रमाणे सांगता येईल. मुलं दिलेल्या वनस्पतीचं निरीक्षण करतात आणि त्या वनस्पतीची वैशिष्ट्य किंवा गुणधर्म सांगतात. पानांचा आकार, खोडाचे प्रकार, फुलांचा आकार, रंग इत्यादी. चला, आज आपण वनराईला भेट देऊया आणि प्रत्येक वनस्पती तिच्या विशिष्ट गुणधर्मामुळे कशी वेगळी ठरते हे पाहूया. शिक्षक मुलांना घेऊन एका बागेत जातात. बागेतली पानं फुलं पाहून मुलांना त्यांचे प्रत्यक्ष अनुभव मिळतात आणि वनस्पती आणि त्यांचे प्रकार या संदर्भातल्या अमूर्त संकल्पना. मुलांनो, तुम्हाला इथे दिसणारं कडुनिंबाचं झाड कसं दिसतंय? कडुनिंबाच्या आणि जास्वंद.
हो ताई, कडुनिंबाच्या झाडाचे खोड जाड आणि खरबरीत असते. जास्वंदाच्या झाडाचे खोड हे आकाराने बारीक आणि गुळगुळीत वाटत आहे.
प्रत्येक निरीक्षणातून मुलांना साम्य आणि फरक दिसतात आणि हेच आपल्याला या क्षमतेच्या माध्यमातून. वर्गात परतल्यावर मुलांनी जे पाहिलं, जे अनुभवलं ते चित्राच्या स्वरूपात रेखाटलं. तसंच झाड, झुडूप, वेली पाहून त्यांना स्पर्श करून जे अनुभवलं ते थोडक्यात. रोजच्या जीवनातील अनुभव किंवा प्रसंग आपल्या शिकवण्यात समाविष्ट करून दिलेल्या उपक्रमात संपूर्ण वर्गातील मुलं सामील होतील आणि त्यांना प्रत्यक्ष उपक्रम समजून घेऊन तर्कवितर्क लावण्याची संधी मिळेल याची शिक्षक काळजी घेतात. मुलं नवीन माहिती जाणून घेण्यासाठी उत्सुक असतात हे मी पाहिलं आहे. पुढील उपक्रमासाठी मी सूर्यप्रकाशातल्या आणि सावलीतल्या वनस्पतींची तुलना या विषयावर नवीन माहिती घेऊन उपक्रम तयार करायचं ठरवलं आहे.